करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
संभाजीराजे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, ते सन्मानित व्यक्ती आहेत, हिंदू आहेत, आम्ही त्यांचा सन्मान ठेवतोच, पण त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यात कोणतीही लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन उद्भवू नये याची काळजी घ्यावी असं आमचं प्रथमतः प्राथमिक महिना म्हणणं आहे. त्यानंतर त्यांनी आम्ही त्यांना आवाहन करूनही त्यांनी परत त्यांचा तो पवित्रा कायम ठेवलेला आहे. तर माझं त्यांना विनंती आहे किंवा त्यांना नम्र आव्हान आहे की त्यांनी गडावरील अतिक्रमण काढावीत आणि जो काही शासनाचा पैसा अपव्यय होणार आहे तो त्यांनी थांबवावा. असं जर त्यांनी केलं चौदा तारखेला तर सकल हिंदू समाज त्यांचं कोल्हापूरमध्ये जंगी मिरवणूक काढून स्वागत करेल.
पाटील हे सुद्धा म्हणतात की संभाजी महाराजांनी पंचवीस तीस वर्षाला काम केले, तुम्ही काय काम केले ते सांगा.
आता काल त्यांनी काही प्रश्न केले तसं तुम्ही म्हणताय तर मला गेले दोनच वर्ष झालं विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तेरा गडकिल्ले आहेत आणि या गडकिल्ल्यांमधले पाच गडकिल्ले पुरातत्वाकडे प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणून नव्हते, तर याची मागणी आपण उचलली. आता तो विधी व न्याय विभागाकडे विषय प्रलंबित आहे. तुम्हाला मी कागदपत्र परवा दिली, विशाळगडच्या विषयामध्ये मी काय काम केलंय हे तुम्हाला त्या कागदपत्रावरून लक्षात येईल. त्यानंतर विशाळगडावरती बारा देवी देवतांचे मंदिर आहेत, त्यातली काही मंदिरं कागदोपत्री नोंद नाहीत असं पहिल्यांदा आढळलं. मग फक्त विशाळगडावरतीच असं आहे का, तर तसं नाही आहे, तर सगळ्या गड किल्ल्यांवरची परिस्थिती सारखीच आहे. म्हणून मग कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व गड किल्ल्यांवरच्या देवी देवतांच्या मंदिराची क्षेत्रफळासह त्याच्या फोटोग्राफसह कागदोपत्री प्रशासनाकडे नोंद राहावी म्हणून आम्ही सांस्कृतिक कार्य मंत्र्यांच्याकडे निवेदन दिलं. त्या अनुषंगाने त्यांनी जिल्हा अधिकाऱ्यांना त्याबाबतचे आदेश दिलेले आहेत आणि त्याची कारवाई चालू आहे. तर काय आहे, ज्या लोकांनी मला काल आव्हान केलं तर ते जे काही कार्य करतायत ते एक गडप्रेमी किंवा शिवप्रेमी म्हणून स्वागतार्ह आहे आणि हे काम त्यांनी असंच चालू ठेवावं असंही माझं त्यांना निवेदन आहे. आम्ही काय त्यांच्या विरोधात नाही आहे, त्यांचं कार्य हे शंभर टक्के स्वागतार्हच आहे किंवा अभिनंदनीयच आहे, त्यामुळे त्यांचं त्या कार्याबद्दल अभिनंदन आहे.
राहुल शिंदे म्हणतात की सर्व गड संवर्धनाचा आम्ही पाठिंबाच करतोय, पण तुम्ही विशाळगडचा मुद्दा घेऊन तो सॉफ्ट करून तुम्हीच राजकारण करताय का, असा सवाल केला त्यांनी.
नाही, त्यांनी त्यांचं स्वतःचं अवलोकन करावं, कोण नेमकं या विषयाचं राजकारण करतंय. आम्हाला आम्ही काय राजकीय पक्ष नाही आहे. आता ते ज्या नेतृत्वाला मान देतात त्यांचा स्वतःचा पक्ष आहे, त्यामुळे राजकारण हे ते करतायत, आम्हाला राजकारण करण्याची काही गरजच नाही. आमचं गडावरती प्रेम आहे. गेल्या दीड दोन वर्षामध्ये आम्ही ज्यावेळीपासून निवेदन दिले त्याचे कुठलेही फोटो किंवा त्या निवेदनावरती आलेल्या प्रतिक्रिया आम्ही कधीच प्रेसच्या माध्यमातून जाहीर केल्या नाहीत. पण काय आहे, परवा दिवशी कोडोलीमध्ये एका कार्यकर्त्यांनी ह्या चौदा तारखेच्या आव्हानाअंतर्गत एक स्टेटस ठेवला आणि त्याच्यावरती काही केस दाखल करण्यात आली. मग त्या केसच्या अनुषंगाने तिथनं आम्हाला फोन आले. मग आम्ही परवा आव्हान काय केलं की असे कोणीही म्हणजे भडकाऊ स्टेटस ठेवणं किंवा रील्स करणं या गोष्टीला प्रतिबंध घालावा या अनुषंगाने आम्ही प्रेस केली होती. आणि मग त्याच्यामध्ये जे आमच्या मनामध्ये संभ्रम होता, कारण आजपर्यंत संभाजीराजेंच्याकडून कोणत्याही बैठकीला किंवा कोणत्याही अशा कार्यक्रमाला आम्हाला निवे हे आलेलं नाही, निमंत्रण आलेलं नाही. मग मग आमच्या मनामध्ये संभ्रम आहे ना की ते ज्यावेळी एकटंच काहीतरी वेगळं कर करू पाहतायत, मग या सगळ्या संघटनांना बरोबर घेतलं जात नाही. म्हणजे काय, म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे, सरळ सरळ होतंय त्याचं.
ज्या दिवशी सात तारखेला सकल हिंदू समाजामार्फत मा आई जा ही जी देवीची आरती ज्यावर ठेवली होती त्यावेळेला संभाजी महाराजांनी त्याच दिवशी त्याच वेळेला एक बैठक ठेवली होती आणि त्यानंतर प्रेस सुद्धा झाली. आमची बोलणी सुद्धा चालू होती, ही बैठक का करतायत म्हणून. हा सकल हिंदू समाजाच्या संघटनांना विरोध म्हणून त्यांनी केलेला होता का प्रयत्न. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ज्या वेळेला सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे, आता एखादं उदाहरण द्यायचं झालं तर दसरा चौकातील मुस्लिम बोर्डिंग हे वक्फ बोर्डानं अतिक्रमित केलेलं आहे. ह्या ह्या प्रकरणात संभाजीराजेंनी पुढे येऊन नेतृत्व करावं. आम्ही सगळ्या संघटना त्यांच्या पाठीमागं राहू. खरं स्पेसिफिक एखादा राजकीय मुद्दाच घ्यायचा आणि ते पण गड किल्ला हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि ज्या ह्याच्यात छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणासाठी दिलेली जागा म्हणजे मुस्लिम बोर्ड बोर्डिंग ती जर वक्फ बोर्ड धार्मिक कारणासाठी वापरत असेल तर ह्या मुद्द्यात सुद्धा छत्रपती संभाजीराजेंनी नेतृत्व करावं ही आमची अपेक्षा त्यांच्या त्यांच्याकडून आहे.
ते म्हणतात गेले पंचवीस तीस वर्ष झालं संभाजी महाराज काम करतात गड संवर्धनासाठी, आता का नाही?
हो, गड किल्ले पण महत्वाचेच आहेत आणि तसेच तसेच जे अति समाजातले आणखीन जे अतिक्रमण आहेत ते सुद्धा महत्वाचेच आहेत.
आमचं म्हणणं
गड किल्ले सुद्धा तुम्ही करा आणि ह्या सुद्धा घटना ज्या आहेत ज्या अतिक्रमण होत आहेत, आता वडणग्याचं प्रकरण आहे, महादेव मंदिराच्या कडेला जी जागा रिकामी आहे ती जागा अतिक्रमण केलेली आहे, ती काय महत्वाची वाटत नाही का? त्यात सुद्धा त्यांनी लक्ष घालावं, त्याचं नेतृत्व त्यांनी करावं, सगळा समाज त्यांच्या पाठीमागे येईल. इतकं तर गेल्या वर्षीपासून समाजात ज्या गोष्टी घडत आहेत आणि त्या रस्त्यावर लोक येतात त्यात एकही शब्द काढायचा नाही. आणि जो मुद्दा सुटत आहे शासनाकडून सुद्धा कोर्टातून सुद्धा सगळं समोर दिसत आहे की बाबा निकालात निघणार आहे आणि त्याचं श्रेय घ्यायला हे समा पुढे येतात. त्यापेक्षा रस्त्यावर उतरून जे मुद्दे महत्वाचे आहेत त्यात भाग घ्यावा.
आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की विशाळगडाला राजकीय वळण देण्याचा जो काही प्रकार त्यांच्या माध्यमातून चालला हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. हा, त्याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यायला पाहिजे होतं. काल जे प्रेसमध्ये त्यांचे कोण जे काही कार्यकर्ते होते त्यांनी काय हातोडा पुढे ठेवला आणि त्या हातोड्याचं पूजन केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी परत नंतर तुमच्या याच्या प्रेसमध्ये असं सांगितलं की आम्ही स्वच्छतेसाठी जाणार आहे. मग हातोडा हे प्रतीक कशाचं आहे आणि हातोड्यानं स्वच्छता होती का? मग अशा पद्धतीचेच कार्य तुम्ही ह्याच्या अगोदर केलं का? मग परत हा असा उलटा प्रश्न आमच्या मनामध्ये पडतोय की तुम्ही जे कार्य केलं, एका बाजूला तुम्ही हातोडा ठेवायचा, लोकांना सांगायचं की आम्ही पाडायलाच चाललोय, म्हणजे काय करायला लागलाय तुम्ही लोक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक संभ्रमाची भावना तयार करायला लागलाय. उद्या समजा जर विशाळगडावरती प्रशासनानं यांना अलाव केलं आणि हे केले आणि यांना न सांगता कुणी काहीतरी तिथं जर तोडफोड केली तर त्याची जबाबदारी संभाजीराजे स्वतःहून घेणार आहेत का? हा पण एक प्रश्न आहे. कारण काय आहे, त्यांनी प्रशासनाला आवाहन केलेलं आहे की आम्हाला तिथं जाऊ द्यावं. मग आमचंही प्रशासनाला नम्र निवेदन आहे की प्रशासनानं त्यांना सहकार्य करावं, त्यांना विशाळगडावरती जाण्यासाठी रस्ता खुला करून द्यावा. आता बघा, परत प्रश्न असा आहे, तीन वेगवेगळ्या गोष्टी बाबतीमध्ये स्टे प्रशासनाने दिलेला आहे. त्याच्यामध्ये कोणतीही ऑर्डर एका इंडिव्हिज्युअली अतिक्रमणधारकाला ऍड्रेस करून केलेली नाही आहे. ते सगळे अतिक्रमण काढण्यासाठी किंवा पशुहत्या बंदीची जी ऑर्डर आहे ती फक्त पर्टिक्युलर एका कोणत्या तरी अपिलंटला नाही केलेली, ती सगळ्यांच्यासाठीची आहे. मग त्या अनुषंगाने का परवा दिवशी मंत्री महोदयांनी बैठक घेतली ना, महाधिवक्त्यांचं मत जाणून, कोर्टाचं मत जाणून की त्याच्यामध्ये नेमकी ती स्टे ऑर्डर कुणासाठी आहे, त्या एका अपिलंटसाठी आहे की ती सगळ्या विशाळगडवरच्या नागरिकांसाठी आहे, हे समजून घेऊन त्याच्यामध्ये काम करणं गरजेचं आहे. आता त्यांना हे पण माहित नाही की वन विभागाने जी कारवाईची सुरुवात केली त्याच्यामध्ये लगेच जिल्हा न्यायालयामध्ये त्यांनी धाव घेतली, त्या ठिकाणी त्यांनी स्टे मागितला, मग त्यानंतर ती केस चालली, ती वन विभागाच्या बाजूने निकाल लागला आणि परत कॅवेट दाखल केलेला असताना सुद्धा ते हायकोर्टात जाऊन त्यांनी कॅवेट बाजूला ठेवून स्टे ऑर्डर त्यांना मिळाली आणि त्यामुळे वन विभागाच्या हद्दीतलं काम थांबलं. आता वन विभागानं प्रत्येक इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला नोटीस केलेली आहे, पण कसं होतंय की जिल्हा न्यायालयातलं कामकाज वेगळं आणि हायकोर्टाचं कामकाज वेगळं. हायकोर्टाचा निर्देश म्हणजे एका कायद्याच्या तोलामोलाचा मानला जातो, त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांच्यावर किंवा त्या प्रशासनावरती कंटेम्प्ट ऑफ कोर्ट लागू शकतं. त्यामुळं त्यांना कायदेशीर बाबींची माहिती घेऊनच काम करावं लागेल. आम्ही ही मागणी केली होती की मग ते नेमकं कुणाला आहे हे समजून घेऊन तुम्ही काम करा. आता ते त्या पद्धतीनं कायदेशीर त्याचे काय तरतुदी आहेत त्याची माहिती घेऊन कारवाई होईल. मग त्यासाठी प्रशासनाला आपण नागरिक म्हणून, एक सुज्ञ नागरिक म्हणून सहकार्य करण्याची भूमिका कोणी घ्यायला पाहिजे. आम्ही तर आता आता या कामामध्ये आलोय, आम्हाला अजून ह्या सगळ्या कायदेशीर बाबींची माहिती नाही. संभाजीराजेंच्याकडे चांगले अधिवक्ता आहेत, त्यांच्याकडे सगळी यंत्रणा आहे, उलट त्यांनी सामंजस्याची भूमिका घेऊन हे कार्य करायला पाहिजे होतं. आता उलट पक्षी बघा की त्यांचेच वडील खासदार छत्रपती शाहू महाराज समन्वयानं कुठेतरी मार्ग काढावा ही जी भूमिका घेत आहे ती शंभर टक्के स्वागतार्ह आहे. आमचं तर म्हणणं उलट असं आहे की खासदार छत्रपती शाहू महाराजांनी अधिकारवाणीनं गडावरती जे अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांना सांगून गड खाली करायला सांगावा, जेणेकरून हा कुठेही विपर्यास होणार नाही आणि प्रशासनालाही सहकार्य होईल. आज त्यांच्याकडे अधिकार आहे. मी तर म्हणतोय खासदार असण्यापेक्षा ते छत्रपती राजे शाहू महाराजांचे वारस आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस आहेत आणि त्यांच्याकडे ते अधिकार आहेत, त्यामुळे त्यांनी हे आवाहन करावं गडावरच्या अतिक्रमण केलेल्या लोकांना. म्हणजे बघा, परत त्यांनी काय केलं की शिवभक्तांच्या मनामध्ये संभ्रमित ठेवून त्यांना बोलवलंय. तुमची भूमिका स्पष्ट करा ना. जसं आम्ही ज्यावेळी महाआरतीचं प्रयोजन केलं, म्हणजे काय करायचं तर विशाळगडच्या पायथ्याशी महाआरती करायची, हा एवढा एक कार्यक्रम होता, दोन दोन तीन वक्ते त्याच्यामध्ये बोलले आणि त्याचा समारोप झाला. आता त्या ठिकाणी जर सामान्य घरातील कार्यकर्ते गेले आणि त्या ठिकाणी जर काही कुणाच्या हातून जर काही तोडफोड झाली तर आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यावरती याच्यामध्ये केसेस होतील. काय आहे, आधी जे आयपीसी सेक्शन होते त्याच्यापेक्षा आता नवीन आलेले कायदे फार कठोर आहेत आणि एकदा का तुम्ही त्याच्या कचाट्यात सापडला तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोण सोडवणार आहे.
ही भूमिका संभाजीराजेंनी स्पष्ट करणं गरजेचं आहे. नेमकं तिथं जाऊन करायचं काय आहे? आमचं त्यांच्या जाण्याला न जाण्याला काहीही विरोध नाही. ते आमचं म्हणणं आहे गड त्यांचा आहे, त्यांनी जावं, त्यांना ज्यांना बरोबर घेऊन जायचं आहे त्यांनी जावं, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. फक्त प्रशासनाला कुठेही ह्याच्यामध्ये अडचणीत येईल आणि लॉ अँड ऑर्डरची कोल्हापूर जिल्ह्यात सिच्युएशन होईल याचे पडसाद शंभर टक्के महाराष्ट्रभर सगळीकडे उमटतील, त्या अनुषंगानं त्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे, एवढंच आमची त्याच्यामध्ये विनंती होती. आणि दुसरं आम्ही आवाहन काय केलं होतं तरुणांना की कोणीही वायफळ किंवा वादग्रस्त स्टेटस लावून कारण नसताना कारवाई आपल्या अंगावरती ओढवून घेऊ नये.
बरोबर आहे. हातोडा घेऊन जर तुम्ही प्रेसला बसताय, हातोडा घेऊन तुम्ही कसली स्वच्छता करणार आहे? चला, अतिक्रमणाची स्वच्छता करणार तशी भूमिका जाहीर करा. आमचं मत काय आहे, तुम्हाला जे करायचं आहे ना ते जाहीर करून करा. मग तुम्हाला स्वच्छता करायची आहे तर गनिमी कामावर स्वच्छता स्वच्छता करायची काही गरज नाही. पहिली ती गोष्ट, गनिमी गनिमी कवा करणार, असं करणार, तसं करणार, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या करू नका.
आणि मग नक्की यांनी हातोडा घेऊन अतिक्रमण पाडण्याचा जो पवित्रा घेतलेला आहे, मग संभाजीराजे छत्रपती शाहू महाराजांच्या विरो-, विचाराच्या विरोधात जाऊन खरंच गडावरती कारसेवा करणार आहेत का? म्हणजे काल घेतलेली त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रेस कॉन्फरन्सला त्यांचं समर्थन आहे का?
मुळात छत्रपती शाहू महाराज जे काँग्रेसचे खासदार आहेत यांची परवानगी त्यांनी घेतली आहे का ह्या सगळ्या प्रकरणात? हे जे करार निघालेत त्यात महाराजांची परवानगी आहे का? असेल तर त्यांनी तसं जाहीर करावं की बाबा आमचं असं काय मतभेद नाही आहेत आणि महाराज म्हणतात तेच करायचं आहे किंवा संभाजीराजे म्हणतात तेच त्यांना मान्य आहे. अशा जर गोष्टी असतील तर आम्हाला काय अडचण नाही, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
काल हेमंत सोळंकेंनी हे सुद्धा म्हणलंय, आम्ही कामकाज केले ते दाखवतो, तुम्ही कामकाज केले ते दाखवा, आपण डेब्यूज करूया.
ओपन डिबेटला आम्ही नक्की तयार आहे. आम्ही असं कुठेही म्हणत नाही की त्यांनी काम केलेलं नाही, उलट त्यांनी जे काही काम करतायत त्या कामाला व्यापक स्वरूप येण्याची गरज आहे. त्यांचं काम अभिनंदनीयच आहे, आम्ही त्यांचा जाहीर सत्कार करू, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. पण असं तुम्ही केलं नाही आम्ही केलं, आम-, आमचं असं कुठंच म्हणणं नव्हतं. आम्ही काल फक्त काय सांगत होतो की खरे कागदपत्र काय आहेत, कशा पद्धतीने कारवाई झाली आणि प्रशासकीय स्तरावरती काय कामकाज चालू आहे हे स्पष्ट करायसाठी आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये प्रश्न पडला होता की ते पॉलिटिकल त्याला इश्यू करतायत का, म्हणून आम्ही त्यांना ते आवाहन केलं होतं. बाकी काहीच त्याच्यामध्ये विषय नाहीये. नाही, आता ह्याच्यामध्ये काय आहे की दीपकजी जसं म्हणाले तसं, अं, ज्यावेळी सात तारखेला आम्ही विशा विशाळगडावरती महाआरतीसाठी सगळेजण जाणार आहे हे कळालं, तर त्याच्या अनुषंगाने त्यांनी आम्ही आम्ही प्रेस घेणार आहे, बैठक घेणार आहे म्हणून निमंत्रण दि-, त्यांनी, अं, दीपकजींच्याकडे बोलले होते. पण त्याच्यामध्ये कुठेही वेळेचा समन्वय नव्हता. ऑलरेडी आपण महाआरतीचं नियोजन केलं होतं, ती सगळी तयारी झाली होती आणि ते जाहीर झालं होतं. आणि मग त्याच वेळी त्यांनी, अं, त्या, अं, दिवशी रविवारीच त्यांनी सात तारखेला ती बैठक आयोजित केली. त्याच्यामध्ये त्यांनी असं कुठेही परत निरोप दिला नाही की ठीक आहे त्यावेळी होऊ शकलं नाही, आपण दुसऱ्या दिवशी करूया का, त्यानंतर आपण काय करूया का, अशा पद्धतीनं आजपर्यंत त्यांच्याकडून कुठलंही आम्हाला निमंत्रण आलं नाही. आणि त्यामुळं मग जे आमचं कार्य चालू आहे ते त्या पद्धतीनं चालू राहिलं.
बोलायला सर्व गडप्रेमींना आवाहन केलंय विशाळगडच्या पायथ्याशी यायला, काय सांगाल याबद्दल?
अ, प- प्रथमतः संभाजीराजेंनी जे पवित्रा घेतलेला आहे तो त्यांनी यशस्वी करून दाखवावा. आम्ही जर त्यांनी गड खाली केला तर आम्ही त्यांचं कोल्हापूरमध्ये समस्त संघटना मिळून स्वागत करू. जर त्यांनी गड खाली केला तर चांगलीच गोष्ट आहे. आम- आमची इच्छा तीच आहे की गा- तिथलं अतिक्रमण निघावं, संभाजीराजेंनी तिथलं अतिक्रमण काढावं. आम्ही सगळेजण मिळून त्यांचं मिरवणूक काढून स्वागत करू.